श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज आपण एक सुंदर अशी बोधकथा पाहणार आहोत. विषय आहे कर्म आणि फळ. एक असतो उद्योगपती. सकाळी घाईगडबडीत तो घराच्या बाहेर निघतो. गाडीचे दार उघडतो आणि दार उघडता उघडता गाडीखाली एक कुत्रं बसलेलं असतं. त्याच्या पायावर याचा पाय पडतो आणि ती कुत्रे त्याला जोरात चावतो. आता त्याला भयंकर राग येतो. 10-12 दगड उचलून तो त्याला मारण्याचा प्रयत्न करतो, पण त्या कुत्र्याला एकही दगड लागत नाही. ते जातं पळून. मग हा उद्योगपती रागारागात ऑफिसमध्ये जातो आणि सगळ्या मॅनेजर लोकांची मीटिंग बोलवतो आणि त्या कुत्र्याचा राग त्यांच्यावर काढतो. नंतर मॅनेजर लोकही पिसाळतात. उगाच काही कारण नसताना बॉसने शिवा घातल्या. मग ते मॅनेजर लोक त्यांच्या खालच्या लोकांवर राग काढतात. मग असं करत करत ती सायकल पिऊन शिपाईपर्यंत येते. आता पिऊनच्या खाली कोणच नसते. ऑफिसमधून तो काम आटोपून घरी जातो. दार वाजवतो. बायको दार उघडते आणि विचारते, एवढा उशीर? तो बायकोला एक कानाखाली टाकतो आणि म्हणतो, मी काय गोट्या खेळतो ऑफिसमध्ये? काम असतात मला, डोकं नको फिरू, चल जेवायला वाढ. आता बायको पिसाळते. काही केलं नसताना कानाखाली काढली. ती आपल्या किचनमध्ये जाते आणि पोरगं मध्ये मध्ये येत असतं, म्हणून ती पोराला बदा बदा मारते. तिने राग काढला पोरावर. आता पोरगं काय करणार? ते आपलं चापडत घराबाहेर जातं आणि एक दगड उचलतं आणि पुढे एक कुत्रा असते, त्याला जोरात दगड मारतं. मैत्रिणींनो, तेच ते सकाळचं कुत्रं. त्याला दगड लागणारच होता, फक्त उद्योगपतीकडून न लागता त्या पोराकडून लागला. त्याचे सर्कल कंप्लीट झाले. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला कोणीही त्रास देऊ त्याला दगड लागणार, नक्कीच लागणार. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा. आपले वाईट करणाऱ्यांचे वाईट होणारच, हा सृष्टीचा नियमच आहे. खास करून प्रामाणिकपणे काम करूनही त्रास सहन करणाऱ्या लोकांसाठी हे समर्पित. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.